मित्रांनो, क्रिकेटचा देव असणारा सचिन तेंडुलकरची क्रिकेटमध्ये शंभर शतके आहेत, वन डेमध्ये एकावन्न शतके आणि कसोटी क्रिकेटमध्ये एकोणपन्नास शतके आहेत. विराट कोहलीचीही ब्याऐंशी शतके आहेत, परंतु वन डेमध्ये विराट कोहलीने सचिन तेंडुलकरला मागे टाकलेलं आहे. वन डेमध्ये सचिन तेंडुलकरच्या नावावरती एकावन्न शतके आहेत, तर विराट कोहलीने दक्षिण आफ्रिकेविरुद्ध शतक झळकावले आणि महान क्रिकेटर, क्रिकेटचा देव असणारा सचिन तेंडुलकरचा विक्रम त्याने मोडीत काढलेला आहे. सचिन तेंडुलकरच्या नावावरती वन डेमध्ये एकावन्न शतके होती. त्याने साऊथ आफ्रिकेविरुद्ध बावन्नावे शतक झळकावले आणि सचिन तेंडुलकर याला मागे टाकलेलं आहे. वन डे आणि कसोटी क्रिकेटमध्ये मिळून विराट कोहलीची आता ब्याऐंशी शतके झालेले आहेत. सचिन तेंडुलकरची शंभर शतके आहेत. शतकांच्या बाबतीत सचिन तेंडुलकर हा पहिला क्रमांकावरती आहे, परंतु वन डे क्रिकेटमध्ये विराट कोहलीच्या नावावरती सर्वात जास्त शतके आहेत. दोन्ही कसोटी आणि वन डे मिळून विराट कोहलीची ब्याऐंशी शतके, सचिनची शंभर शतके आहेत. तर सचिनचा शंभर शतकांचा विक्रम मोडण्यास त्याला अजून अठरा शतकांची गरज आहे, परंतु ते आता शक्य नाही, अशक्य आहे. कारण विराट कोहली आता फक्त वन डे क्रिकेटमध्ये खेळत आहे, तो कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती झालेला आहे. तर वन डे क्रिकेटमध्ये सर्वात जास्त शतक लगावण्याचा पराक्रम हा आता विराट कोहलीच्या नावावरती आहे. सचिन तेंडुलकर हा त्याने मागे टाकलेला आहे. क्रिकेटमध्ये अनेक दिग्गज खेळाडू झाले, परंतु असा कारनामा याआधी कोणीही करू शकले नाही. सचिन तेंडुलकर असो, सौरव गांगुली असो, विवेस रिचर्डसन असो, रिकी पॉन्टिंग असो, रोहित शर्मा असो, या दिग्गज खेळाडूंना जे जमलं नाही ते विराट कोहलीने करून दाखवलेले आहे.